हाय, हॅलो, नमस्कार. मी jayashri, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज सकाळी सकाळीच आम्ही निघालो आहोत बाहेर फिरायला. तर सर्व आवरलं आहे, सगळं रेडी केलेलं आहे आम्ही आणि मेकअप वगैरे सर्व ड्रेस वगैरे घालून आम्ही सर्व तयारी केलेली आहे. इकडे इहिका पण रेडी झालेली आहे आणि आम्ही चाललो आहोत खूप दिवसापासून, म्हणजे किती दिवसांपासून, वर्षापासून मामा म्हणतात की आमच्याकडे या. आता मामा कोणते तर <laughs> आईंचे भाऊ आहेत, त्यांच्याकडे जायचं आहे. जुन्नरमध्ये कुकडेश्वर मध्ये राहतात ते, तर तिकडे चाललो आम्ही. आणि त्यांचं चाललं की खूप दिवस झाले तुम्ही या. आईयांना, म्हणजे माझी आईयांना त्यांनासुद्धा बोलवत होते आणि आम्हालासुद्धा बोलवत होते की या म्हणून इकडे. आणि एकदा मध्ये पण आम्ही गेलेलो होतो, पण काय झालं की चोरी झाली होती त्यावेळेस. आम्ही तिथे मामांच्या घरी पोहोचलो, नंतर नाणेघाटमध्ये गेलोच, 10-15 मिनटं घातले होते. त्यानंतर मग अचानक फोन आला की असं असं झालं आहे तुमच्या घरी, म्हणजे चोरी झाली. त्यामुळे आम्ही निम्म्यातून परत रिटर्न मागे आलो. तर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, चॅनलवर मी टाकलेला आहे. आणि आता योग आला आहे की आम्ही सगळेजण परत चाललो आहोत तिकडे कुकडेश्वरला मामांना भेटायला खास करून. आणि चला, आता पावसाळा पण आहे, छान वातावरण पण आहे, तर तिकडे फिरण्यासारखं पण आहे. महादेवाचं मंदिर पण आहे तिकडं, पुरातन असं मंदिर आहे, तर ते तिकडे पण जाऊया आपण म्हटलं. आणि तुम्हाला पण ते दाखवते मंदिर कसं आहे, तो एरिया पण कसा आहे. चला तर आम्ही सगळेजण रेडी झालेलो आहोत. इकडे बाबा इहूला काय घालतात, सँडल घालतात ते. <laughs> आई आई थांबल्यात बाहेर. चला निघायचं, चला. कुठे गेले बाबा, कुठे गेले ग बाबा, कुठे गेले? हा इकडे बाबा. एक बांगडी घालायची का? एक हातातच बांगडी घेतल्या होती. चालतंय, चला मी आलेच. चला आता भेटते.
तुम्हाला बी शाळेत जायचे असं नका करू, तुम्हाला बी जावं लागेल.
हाय कर इहू, हाय हाय. या म्हणा तुम्ही पण फिरायला. सांग, बोलो त्यांना, या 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 या.
अशी कर, या कर, अशी कर, या अशी अशी कर, कर असं असं. नाही नाही येत ना तुला.
तर इकडे आहेत अण्णा, गाडी चालवतात ते, आणि इकडे बसले आहेत भानुदास. आणि बाहेर मस्तपैकी थंडगार वातावरण आहे, पावसाचं वातावरण आहे आणि त्यात आमचा प्रवास चालू आहे.
चला, गणपती बाप्पा मोरया. तर आमचा हा प्रवास तुमच्यावर शेअर करायला मला नक्कीच आवडेल. आणि ज्या ठिकाणी आपण चाललो आहे त्या ठिकाणाचा जर इतिहास आपल्याला माहीत असेल तर अतिउत्तम, आणि ते जाणून घ्यायला कोणाला आवडणार नाही, हो की नाही? आपण चाललो आहोत जुन्नर या ठिकाणी आणि जुन्नर या शहराचा परिचय द्यायला मला नक्कीच आवडेल. आणि या शहराची ओळख सांगायची झाली तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला तालुका म्हणजे जुन्नर तालुका. याच तालुक्यातील शिवनेरी किल्ल्यावर maharashtra चे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला.
वस्ती.
काय इथं?
हे असं म्हणतात की ते साईबाबा आहे ना, पहिल्यांदा इथं आले होते.
हो.
या गाववाल्यांनी हुसकून दिलं त्यांना इथं.
हो.
तुझ्या मुंबईतच राहिले काय?
वेदवस्तीवर मग इथंच असते ना मग साईबाबा जवळ सर्व.
त्यांचं इथं काय असेल ना, पादुका वगैरे काय असेल
इथं काहीतरी पाहिजे ना त्यांचं.
काय नाही, काय नाही.
ना, स्थापना काहीच नाही का?
हाकलून दिलं,
त्या गावाला शाप दिला होता त्यांनी.
होय.
त्यांनी लय छळ केलं होतं, सुधारणार नाही म्हणून कधी.
हाकलून दिलं म्हणलं काय.
आहे तसंच आहे म्हणायचं काय ते. होय.
हाय पिल्लू, इहू. समोर दिसतोय तो कॉलेज कॅम्पस आहे आणि हे कॉलेज आहे Jai Hind college of engineering आणि पॉलिटेक्निक जुन्नर. तर या कॉलेजमध्ये भानुदास शिकले होते आणि त्यांचं शिक्षण इथेच झालेलं आहे. ते आम्हाला सांगत होते हे कॉलेज किती छोटं होतं, एकच बिल्डिंग होती, त्यानंतर आता खूप मोठं झालेलं आहे आणि इंजिनिअरिंगसाठी हे कॉलेज खूप फेमस आहे जुन्नर तालुक्यामध्ये. हा जुन्नर तालुका पुणे जिल्ह्याच्या उत्तरेस कुकडी नदीच्या दक्षिण काठावर समुद्रसपाटीपासून सुमारे 2000 फूट उंचीवर आहे. भौगोलिकदृष्ट्या या शहराकडे पाहिले तर शहराच्या उत्तरेस लेण्याद्री डोंगररांग, पूर्वेस रुंद पठार, दक्षिणेस मानमोडी डोंगररांग तर पश्चिमेस शिवनेरीचा गिरिदुर्ग आहे. तर निसर्गाने नटलेली व सुजलाम सुफलाम असलेली ही भूमी आशिया खंडातील सर्वात मोठी रेडिओ दुर्बीणसुद्धा याच तालुक्यात आपल्याला पाहायला मिळते. 5 धरणे आहेत, अनेक मंदिरे आहेत आणि निसर्गाचे वरदान लाभलेला हा जुन्नर तालुका. तर अशा या जुन्नर तालुक्याचे नाव कसे पडले तर चला जाणून घेऊया. जुन्न पहिलं नाव होतं, त्यानंतर जीर्णनगर, त्यानंतर जुन्नीनगर आणि जुने नगर आणि शेवटी पडलं जुन्नर. असे नावात बदल होत होत हे जुन्नर नाव या शहराला पडले. यातील जुन्नरचे जुन्नीनगर किंवा जीर्णनगर हे नाव आपल्याला सिंधवंशीय महासामंत आदित्यवर्मन याने जुन्नरमधील मुक्कामी 6 मार्च 965 या दिवशी दिलेल्या एका ताम्रपटात कोरलेले दिसून येते. जुन्नर तालुक्यावर राष्ट्रकूट चालुक्य राजवटी या दोन राजवटीनंतर हा परिसर यादवांकडे गेला.
यादवांच्या काळात या परिसरात अनेक शिवमंदिरे बांधलेली असून त्यातील चावंडजवळील कुकडेश्वर मंदिर, चावंड किल्ल्यावरील मंदिर व पुष्करणी ही महत्त्वाची ठिकाणे आहेत. अशा प्रकारे जुन्नर तालुक्यात अनेक पर्यटन स्थळे आहेत आणि ती नेहमी पर्यटकांना आकर्षित करतात. किल्ले शिवनेरी, नारायणगड, चावंड, हडसर, जीवधन आणि धार्मिक स्थळांमध्ये ओझर, लेण्याद्री, वडज, कुकडेश्वर आणि घाटमार्ग पर्यटनात माळशेज, नाणेघाट, दाराघाट, लेणी पर्यटनामध्ये मानमोडी लेणी, भूतलेणी, तुळजा या व अनेक प्रसिद्ध पर्यटन स्थळे आपल्याला पाहायला मिळतील या तालुक्यामध्ये. तर असा हा इतिहास आहे जुन्नर तालुक्याचा, जो मला माहीत आहे तेवढा मी तुम्हाला सांगितला आहे. आणि इथे आमची गाडी थांबवण्यात आली आहे, जो की नाणेघाटजवळ आम्ही चाललो होतो आणि की नाणेघाट कुकडेश्वरच्या अलीकडं आहे. आतमध्ये एक रोड जातो तेथे आणि कुकडेश्वर डायरेक्ट सरळ आहे. तर आधीच आम्हाला इथे थांबवण्यात आलं आणि खूप गाड्या थांबवत होते मध्ये, कारण की ट्रॅफिक, बाहेरून येणाऱ्या गाड्यांची चेकिंग चालू होती आणि सिक्युरिटीसुद्धा वाढवली होती, कारण की पाऊस पण खूप होता. तुम्ही पाहत आहे धुकं किती दिसतंय डोंगरांवर. तर या धुक्यांमध्ये नाणेघाट पूर्णपणे झाकून गेलेला असणार आहे. आणि माझ्या मनात आहे की नाणेघाट ह्यावेळेस पाहायला जायचं आहे, पण पाहूया आता तिथे गेल्यानंतर कसा टाईम मिळतो आहे त्यानुसार आम्ही प्लॅन करणार आहोत. पण कुकडेश्वरला नक्की जायचं आहे, त्या मंदिरात तुम्हाला नक्की घेऊन जाणार आहे. चला आता मी मामांच्या घरी गेल्यानंतरच बोलेल, तोपर्यंत तुम्ही हे निसर्गरम्य वातावरण आहे ते एन्जॉय करा. चला आम्ही पोहोचले आता, अर्धा तास झाला आम्ही पोहोचलो आहोत मामांच्या घरी. मामां त्या आतमध्ये बसले, आम्ही आले. मामांची इकडे परस बाग आहे छान तयार केलेली मामानी, <laughs> ते बघायला आलंय आणि भारी भारी फुलं लावले तिकडे. आणि आता इकडे पाऊस चालू आहे, रिमझिम रिमझिम. कुठं अडकले होते हो? का हो? कुठे अडकले होते मुलं? ह्या डोंगरावर कोण होते? पर्यटक होते, कोण होते?
तर पाठीमागे हा डोंगर दिसतोय ना, तर इथे पर्यटक गेले होते, त्यांना रस्ता काही सापडला नाही, विसरले, तर इथे अडकले होते. त्यांना सोडवण्यासाठी NDRF helicopter वगैरे बोलवलं होतं. तर इथे मामांच्या समोरच ते डोंगर आहे, घर इथे आणि इकडे डोंगर. आणि हे असं फिरायला लागतं आम्हाला. इहू तिकडे मस्त खेळते बघा. <laughs> पाऊस चालू आहे, इहू अगं हे बघ, हाय का, हाय हाय. <laughs> तर मामाने काय काय झाडं लावले ते बघूया आता. मला पण नावं सांगता यायचे नाही. ते छान छान फुल आहे. हे कसलं फुल आहे हो? सोनचाफा का?
कोणतं काय?
गुलछडी आहे. ही आहे गुलछडी. तिकडे कोणतं फुल आहे काय माहिती. छान आहे रेड कलर मध्ये. तिकडे जास्वंदीचे किती प्रकार आहे.
जास्वंदीचे प्रकार आहे.
पिंक कलर आणि मध्यभागी आहे ना, माझं बोट गेलं का ते ब्लर होतं. <laughs> मध्यभागी रेड कलर आहे डार्क, आणि साईडला असं पिंकिश कलर आहे. रेड जास्वंदी आहे इकडे. अजून इकडे बाकीचे पण झाड गुलाब लावलेले आहेत.
गुलाब आहे. चला खाली खाली तिकडे नाही जाय, इकडे सी आहे.
नारंगी कलर, येलो कलर मध्ये गुलाबाचे झाड आहे, पिंक कलर आहे.
पाय भरण तुझा. हे इथं पाणी हो का माव
इकडे पण जास्वंदी मला वाटतं, हा नाही वेगळंच झाड आहे ते.
पाणी हे इकडे पाणी
तर हे परसबाग केलेली आहे, सदाफुली लावलेली आहे, शोचे झाडं लावलेले आहेत. आणि इकडे बघा गवती चहा. तर खूप भारी झाडं लावलेत मामांनी. मामांना खूप आवड आहे अशी झाडं लावण्याची, शेती करायची. तुम्हाला दाखवते हा परिसर. मामांचं घर डोंगराच्या मध्यभागी आणि डोंगर आजूबाजूला आहेत. हे आहे मामांचं घर. ती गाडी, इहू खेळते बाबांबरोबर ह्या साईडला. आणि इतका छान पाऊस चालू आहे. आणि पावसात मी शूटिंग करत आहे. असं निसर्गरम्य घर आहे मामांचं, भारी वाटतंय. इकडे पण जास्वंदीचं झाड आहे. हे बघा इकडे कुंड्यांमध्ये पण लावलेले, मनी प्लांट लावलेला आहे, तुळस आहे मेन, आणि ते झाडं. आणि टीव्हीचा आवाज येतो संग गाण्यांचा. हे कसलं आहे ते मला माहित नाहीये. इकडे नागणीचं पान म्हणतो ना आपण ते खाण्यासाठी, हे असं पण खाऊ शकतो आहे ना हो? नागणीचं पान किती मोठं झाले बघा ना.
हे बघा, खायचं का पान? लय मोठं आहे.
काय?
नागमीचं पान तेच आहे.
नागिनीची?
हा.
नागिनीची नाही बाळा.
हा.
काय?
नाग कसलं पान आहे?
खायची पानं.
हा बघा.
नागिनीची पण.
नागिनीची पानं.
हो, कलकत्ता पान आहे ते.
देठले जड आहे.
हा, कलकत्ता आहे ते.
देठ. कलकत्ता आहे का?
खाऊन बघा ना.
आणि हे आमचे मामा आहेत.
खाऊन बघा म्हटलं का तिने तोडली.
खा खा खा.
खा खा.
घे खाऊन, खाऊन घे.
तुकडे करायला.
तू इकडे दे. तोडलं खाल्लं नाही. हे बघ असं खायचं मग.
अरे बांधले होते वर, परत दुसरे फुटले.
हे आहे कुबेराचं झाड.
जात नाही ना आता गाडी पावसाळ्यात घरी. ती गाडी आणि ही
तर घरामागे पण अशी परसबाग केलेली आहे. काय काय लावले हो आई?
गवार आहे, भेंडी आहे, हे घोसाळी आहे,
गवार, भेंडी, घोसाळ्याचे तिकडे लावलेले आहेत. इकडे
भेंडी आहे.
भेंडी लावलेले.
ते आता पावसामुळे गेले जरा पाणी मग.
हां.
आणि एवढं साफ करायचं राहिलं.
ते गवारीला किती गवार आहे का अजून.
इकडे बघा पाठीमागं, घराच्या पाठीमागं डोंगर आहेत. घर आहे तिकडे पण खूप थोडेसे दूर दूर आहे.
हे काय काय टाकून साफ.
आणि ते तुम्हाला दाखवते, धबधबा चालू झालेला आहे. हे बघा इथे पाणी झूम करून दाखवते, पाणी येते,
काचाचं रोप आहे काय? होय, काचाचं रोप आहे. ते पायावर झाड आहे का तिथपर्यंत रे?
भारी वाटतंय ना.
ते मोठं झाड दिसतंय
आणि ढग कसे आलेत खाली, हे बघा,
हा, त्याचं त्या ह्याचं आहे तिथं तिथपर्यंत ह्या बकऱ्या.
अगदी डोंगर झाकून गेले तिकडे. आणि आज आणि पावसाळ्याचा सीझन आहे ना, त्यामुळे एकदम भारी वाटते बघण्यासाठी. बघा हे डोंगर <laughs> मस्त वाटते, एकदम भारी वाटते. आणि एकदम थंडी वाजून येते असं वाटतं. आणि संध्याकाळ झाली ना खूप थंडी वाजणार आहे. आणि असा हा वारा सुटला ना तर गार वारा सुटतोय. <laughs> काय काय केलं, काय खेळायला बाबू तुला? आ? आणि ही इकडे खेळते, आम्ही मज्जा वाटते तिला. ही इकडे कारंजेचं काढून ठेवले आधी, तिथे होतं कारंजेचं परसबाग केली तिथे, पण आता काढून ठेवलं त्यांनी. साईडला तुम्हाला दाखवते, हे बघा खडक आहे, पूर्ण खडक आहे. हे बघा इकडे शेती आहे. इथे दिसतात ती आहेत अमेरिकन लोटस. किती भारी ना. आपले इंडियन लोटस वेगळे आहे आणि ही अमेरिकन लोटस सफेद कलरमध्ये आणि ती छान आहे ना.
सारखंच दिसतंय.
आणि ही एक सफेद कलरमध्ये फुल आहे.
हे भानुदास, ते असं वरून जायला तिकडून ते हे आण रे जास्वंद गुलाबीवालं.
याचे जर कोणाला नाव माहिती असेल तर नक्की सांगा हे फुल कसलं आहे. तुम्हाला झाड पण दाखवते. इकडे भेंडी कट केलेली आहे, एकदम बारीक बारीक कट केलेली मामांनी. आणि मामांच्या हातची आज भेंडी खायची आहे.
सुकणार.
मोठा आहे ना गॅस.
हा फुल मोठा आहे.
हो ग राणी, काय झालं? छान आहे ना? हाय. इकडे दूध गरम केलंय.
हो ना.
हो, मोहरी टाकते ना मामा इथे, मोहरी, जिरी आणि तर हिंग.
हिंग संपलं हिंग.
थोडेच इंग्रेडियंट टाकतात मामा, मसाले जास्त टाकत नाही.
आहे ना तिथं. कोण आहे?
आणि मग व्हिडिओ बनवते मी <laughs> यूट्यूबवर टाकायला.
कोण आहे? अच्छा,
आणि इकडे भेंडी टाकलेली आहे. लाल तिखट कधी टाकणार मग
लगेच वरून टाकायचं.
वरून ना? चिकट नाही होत ना अजिबात, पाणी पाणी नाही सुटत ना त्याला.
चिकट होत नाही तर पाणी सुटायचं सोड, चिकट सुद्धा होत नाही माझी भेंडी.
हे सर्व वस्तू हाताखाली ठेवल्यात मामा, बरं आहे. पटपट पटपट हाताशी येतात. ही खिडकी नाही ओपन करत,
ती बाजूने ओपन कर.
हवा येत असं नाही ना इकडे. हे बघ, इथून किचनमधून सुद्धा किती मस्त व्ह्यू दिसतोय ह्या साईडला. आणि सध्या तिथं ते काय लाकडं वगैरे टाकलेले.
काय
मी घाबरले ना.
तुला काय फोडलं का काय तिने?
हा ना. आणि मस्त व्ह्यू दिसतोय खिडकीमधून. इकडे डोंगर समोर, इकडे किचनमध्ये स्वयंपाक, गारवा, पाऊस चालू आहे बाहेर. आणि मामाने इकडे लाल तिखट टाकले आणि हळद टाकली आहे. अजून काय टाकलं मामा? धना पावडर,
नाही नाही, सुपर गरम मसाला.
सुपर गरम मसाला, मीठ. आणि आता ते परतून घेणार आहे. ह्याच्यावर झाकण नाही ठेवायचं आहे ना. आणि थोडं शेंगदाण्याचं कूट. मी पण ट्राय करून बघन मामा मग अशी.
फ्राईंग पॅन पाहिजे ना त्याला, कढईत नाही होत ती.
हा का नाही होत
होती बनायला, हे पसरट आहे ना, कढई अशी खोलगट असते.
पण <laughs> हलवायला यायला घेतलं.
थोडा वेळ अजून नाही, लगेच नाही हलवायचं. या ते झाकण घे. ते आता कटिंग पॅड ठेवला ना, त्याच्यात सगळ्यात पुढचं मोठं झाकण घे.
ओके,
ठेव.
उलट चला आता फोन देईन.
होऊन दे 15 मिनिट.
मामाने टाकलेली भेंडी मी हलवत होते आणि एका साईडला मी भाकरी करत होते आणि बाकीचा डाळ भाताचा कुकरही झाला होता. तर आता भाकरी करायच्या होत्या आणि आम्हाला घरी पोचता पोचता दुपार झालेली होती आणि सर्वांनाच भुका लागलेल्या होत्या. त्यामुळे आता खायचं पहिला पोटोबा मग विठोबा. आणि आता मी जेवण करून घेऊ आणि माझ्या या यूट्यूब फॅमिलीलासुद्धा मी बोलवते माझ्या हातची भाकरी खायला.